वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय.
घोषणा दे की हा, घोषणा.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
धनगर विजय असो.
धनगर एकजुटीचा धनगर एकजुटीचा
विजय असो. महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना जय मल्हार. बांधवांनो, गेल्या महिन्यामध्ये 10 तारखेला पुणे या ठिकाणी धनगर समाजाचं एक अधिवेशन झालं आणि तिथून धनगर समाजानं ST आरक्षण अंमलबजावणीसाठी काहीतरी आंदोलन केलं पाहिजे अशी महाराष्ट्रातल्या प्रत्येक बांधवांची इच्छा होती. त्या ठिकाणी बऱ्यापैकी मंथन झालं आणि निर्णय झाला की एक मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये केलं गेलं पाहिजे. सुरुवातीला मराठवाड्यामध्ये हे आंदोलन झालं पाहिजे अशी आग्रही मागणी मी स्वतः केली होती आणि आमच्या संभाजीनगरचे अरुणजी रोडगे असतील, संजय भाऊ फटांगडे आणि बरेच मंडळी होती, त्यांनी सुद्धा मागणी केली होती. दुर्दैवानं संभाजीनगरला हे जागा उपलब्ध झाली नाही आणि आंदोलन होऊ शकलं नाही. त्यानंतर ते जालन्यामध्ये आलं, जालन्यात सुद्धा काही कारणामुळं तिथं होऊ शकलं नाही. नंतर अहिल्यानगरमध्ये राहुरी येथे आमचे विजय भाऊ तमनार आहेत, या राहुरीमध्ये या आंदोलनाची भूमिका ठरली आणि जागा निश्चित झाली. परत तिथं सुद्धा काही अडचणी होत्या आणि ते आंदोलन पंढरपूर या ठिकाणी आलं. मुळात ज्या पुण्याच्या भूमीमध्ये या आंदोलनाची दिशा ठरली त्या सगळ्या मोहिमेचे, त्या सगळ्या अधिवेशन घेण्याच्या प्रक्रियेचे महत्त्वाचे भाग असलेले ॲडव्होकेट विजयजी गोपने सर आपल्यासोबत आहेत. इकडे हलवू नका आता. <clears throat> Vijayji Gopane sir आणि दुसरी एक व्यक्ती त्याच टीममधली गणेश केसकर, जे त्या <clears throat> आंदोलनकर्ते आहेत. अनिलजी झोरे ते परिवारासह आलेले होते म्हणून ते बाहेर गेले. दुसरी एक व्यक्ती आपले बिरुदेव, त्यांची तब्येत ठीक नाही आहे आणि आपले संतोष ठोंबरे साहेब ते सुद्धा इथं हजर आहेत, पण ते आत्ता बाहेर गेले नेमके. हे याच्यासाठी सांगतोय की ही सगळी टीम इथं आहे. एक पहिली बैठक अंबड तालुक्यातील जामखेडला झाली, त्यानंतर राहुरीला झाली, 1 तारखेला पंढरपूरला बैठक झाली आणि 3 तारखेला जेजुरीच्या खंडेरायाला साकडं घालून जागर यात्रा पंढरपूरपर्यंत आली. या सगळ्या आंदोलनाचं सूत्रसंचालन करणारे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पांडुरंग अण्णा मेरगळ हे पाठीमागं बसलेले आहेत. या ठिकाणी यशवंत गायके साहेब हे सुद्धा म्हणजे पंढरपूरच्या बैठकीमध्ये जेजुरीच्या त्या जागर यात्रेपासून सोबत होते, माऊली सुद्धा होते. बांधवांनो, जी लोक या निर्णय प्रक्रियेमध्ये आहेत हे त्यांना माहिती इथं काय चाललं प्रत्येक ठिकाणी, आणि ही प्रत्येक गोष्ट <coughs> महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगर समाज बांधवाला माहिती नाही. आता याच्यात काय झालं, कुणाचं काय चुकलं, कोणी काय केलं नाही केलं, या भानगडीत मला असं वाटतं आम्ही जात नाही आणि महाराष्ट्रातल्या कोणत्याच बांधवानं जाऊ नये. मी आता मूळ मुद्द्यावर येतो. आज सकाळी <coughs> दुपारा या ठिकाणी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणी दंडवत करून आम्ही या ठिकाणी उपोषणाचं बसण्याचं ठरलं होतं. आदरणीय पांडुरंग अण्णा मेरगळ यांनी एक कल्पना मांडली होती की कमीत कमी प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून एक उपोषणकर्ता या ठिकाणी यावा, एक दोन, आणि ही संख्या 500 हजाराच्या घरात जावी. त्यांचा उद्देश एकदम प्रामाणिक होता, त्यांचा हेतू अगदी स्पष्ट होता की एक ऐतिहासिक आंदोलन या ठिकाणी व्हावं. आम्हाला सुद्धा ते वाटलं होतं की असं व्हायला पाहिजे, परंतु दुर्दैवानं काही गोष्टी घडत गेल्या आणि त्या या विचाराला कुठंतरी थोडंसं म्हणजे याला जबाबदार कोणाला म्हणता येत नाही, ही परिस्थिती या सगळ्या घटनाक्रमाला जबाबदार आहे. ज्या विजय गोपने सरांनी अधिवेशन घेतलं पुण्यामध्ये आणि पैशांची मागणी केली समाजाला की आर्थिक मदत लागते, एका दिवसामध्ये 1.5 लाख रुपये जमा झाले आणि दुसऱ्या दिवशी गोपने सरांनी डिक्लेअर केलं की आम्हाला आता पैसे पाठवू नका, आम्हाला जितका खर्च लागतो तितका अपेक्षित आलेला आहे. दुर्दैवानं बांधवांनो, गेल्या 15 दिवसापासून आदरणीय अण्णांचं अकाउंट आणि फोनपे नंबर या ठिकाणी आपण व्हायरल केला, त्याच्या माध्यमातून आपण देणगी स्वीकारणं सुरू केलं. ज्या मंडपामध्ये आम्ही बसलो याला 3.5-4 लाख रुपये या मंडपाचे सांगितले होते. मंडपवाले भाऊही आमच्या समोरच आहे, माऊलींनी मंडप ठरवला, ते पण वेळ आमचा चुकीचा आला, गणपतीचा टाइम आहे, सगळीकडं मंडप यांचं साऊंड सिस्टम सगळं बुक होतं, ते सुद्धा मिळायला वेळेवर तयार नव्हतं. ग्राउंड आम्ही जी जागा मागितली होती ती जागा या गणेशोत्सवाच्या कारणामुळं प्रशासनानं नाकारली. आता हे कोणालाच माहीत नाही, हे आम्हाला सुद्धा या भानगडी माहिती नव्हत्या. आम्ही परवा इथं आलो आणि काल हे पाहिलं, सगळे म्हणजे अण्णा सुद्धा नाराज झाले, आम्ही सुद्धा नाराज झालो. ही जागा इथं सगळं ओलं चिखल होता, माऊली जेसीबी घेऊन ते लोटलाट करत होते, हा मंडपचं काम चालू होतं, हे मंडप छोटासा झाला, याचं स्टेज छोटं झालं. अगदी आज दुपारपर्यंत इथं मुरुम पांगवण्याचं काम सुरू होतं, हे कोणाला माहीत नाही काय चाललं. मग काल या ठिकाणी एक चर्चा माऊली आणि त्यांची टीम यांनी एक विचार मांडला की बा आपण 100, 200, 500 उपोषण करते बसणं या ठिकाणी ठीक नाही.
एक 22-25 लोकांची यादी व्हॉट्सॲपवर फिरत होती, परंतु महाराष्ट्रातून शेकडो बांधवांचे फोन आम्हाला येत होते, जे जे लोक या प्रक्रियेमध्ये यांना येत होते की आम्ही पंढरपूरला येतोय आणि उपोषणाला बसतोय. म्हणून काल रात्री एक बैठक झाली आजच्या नियोजनासंदर्भात आणि त्या बैठकीमध्ये हा विचार आला आणि तिथं मग एक निर्णय झाला की बुवा आपण जास्त लोकांना या ठिकाणी बसवणं उचित नाहीये, म्हणून कमीत कमी लोक बसावे आणि 5 लोक बसण्याचा निर्णय त्या ठिकाणी रात्री झाला. आता याच्यात घडामोडीमध्ये काय घडतंय काय नाही हे महाराष्ट्रातल्या कोणाला माहिती नाहीये. इथं ज्यांनी संयोजन केलं त्यातले माऊली हळणवर आहेत, ज्यांनी आयोजन केलं ते विजय गोपने इथं आहेत, अण्णा, बाकी सगळी जे लोक आहेत सगळे इथं आहेत. मीडियाच्या माध्यमातून किंवा इथं काही असलेल्या बांधवाच्या माध्यमातून काही मॅसेज व्हायरल झाले, निश्चितपणे काही कुरबुर झाली असेल, काही झाले, पण याच्या मागचा घटनाक्रम कुणालाही माहीत नाही. आणि त्या ठिकाणी निश्चित झालं की <coughs> 5 लोक उपोषणाला बसणार आहेत. त्याच्यामध्ये मी स्वतः आहे, माऊली हळणवर आहेत, गणेशजी केसकर आहे, योगेश धरम आणि विजय तामनार, ही नावं 5 काल फायनल झाली होती. आणि मग दुपारपर्यंतही बराच गोंधळ झाला, त्यात चर्चा झाल्या, परंतु याच्यामध्ये कुणाचा जाणीवपूर्वक हेतू किंवा उद्देश कसलाच नव्हता. ज्या उपोषणकर्त्यांनी राज्यामध्ये उपोषण केलं गेल्या वर्षा 2 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे समाजाचा हा लढा तेवत ठेवण्याचं काम केलं. समाजामधली ही जी आग आहे ही ज्वलंत ठेवण्याचं काम केलं. त्यांचे निश्चितपणे या जमातीवर अनंत उपकार आहेत. जे नवीन बांधव उपोषण करण्यासाठी उत्स्फूर्त झाले याची सुद्धा त्यांनी तयारी दाखवली, त्यांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. परंतु दुर्दैवानं इथल्या परिस्थितीमुळं, काही अपरिहार्य कारणांमुळं हा निर्णय घ्यायला लागला. शेवटी अशी परिस्थिती झाली इथं असं नाही मी बसलो, मी म्हटलं की मी बसत नाही, माऊली इथं बसलेले, माऊली म्हणले की मी बसत नाही, कोणी बसा, एक जण बसा, 2 जण बसा. इथं गणेशजी सुद्धा म्हणले की मी नाही बसलो चालतं. पाठीमागं आपल्या विजय तमनार साहेब हे सुद्धा म्हणले की बाबा माझं मी नाही बसलो चालतं, असं काही गरजेचं नाही की मीच बसलो पाहिजे. हा सगळा इथला घटनाक्रम आहे. त्याच्यामुळं इथं काहीतरी आयोजकांनी काही केलं किंवा याच्यात काही गोंधळ झाला, कोणाचं काय चुकलं, हे ज्या लोकांना काही माहीत नाही, ज्यांना इथं काही दिसलं असेल थोडंफार त्यांना ते दिसलं. आज निश्चितपणे ते दिसलं, हे आम्ही नाकारत नाही, हे दिसायला नाही पाहिजे होतं. परंतु कालपर्यंत काय घटनाक्रम घडला आणि इथली परिस्थिती, वस्तुस्थिती आणि इथल्या अडचणी काय आहेत हे कुणालाही माहीत नव्हतं. <clears throat> म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम धनगर बांधवांना मी अत्यंत नम्रपूर्वक सांगतो की या ठिकाणी हा लढा, आणि आत्ता संध्याकाळी यशवंत अण्णा गायके हे बीडहून आलेले आहेत आणि हे सुद्धा आमच्यासोबत या उपोषणामध्ये आत्ता बसलेले आहेत. म्हणजे आत्ता या उपोषणकर्त्यांची संख्या 6 झालेली आहे. मी अत्यंत नम्रपणे महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगर समाज बांधवाला सांगतो, कुणीही गैरसमज कसल्याही प्रकारचा करू नका.
मी स्वतः दीपक बोराडे, माझी सामाजिक पार्श्वभूमी काय आहे, माझे विचार समाजाप्रती काय आहे प्रत्येक माणसाला माहिती आहे. माऊली हळणवर हे भाजपमध्ये काम करतात, मान्य आहे, पण माऊलींनी काल सुद्धा ज्या पंढरपूरच्या आसपास खेड्यापाड्यांमध्ये बैठका घेतल्या त्यांनी अगदी स्पष्ट भूमिका केलेली आहे. <coughs> ते तुम्हाला <coughs> ऐकायला मिळतील, त्यांचे व्हिडिओ उद्या परवा इथून या स्टेजहून ऐकायला मिळेल. त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली की मी प्रथम समाजाचा, पक्ष माझा नंतर. त्यांनी फडणवीस साहेबांवर टीका केलेली आहे की ज्या फडणवीस साहेबांनी 2014ला आरक्षण देतो म्हणून एक आमिष दाखवलं, सत्ता भोगली, सत्ता मिळवली, त्यांच्यावर त्यांनी टीका केलेली आहे. त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ते भाजपचे नाही, तर कोणी कोणताच व्यक्ती पक्षाशी आम्हाला घेणं देणं नाही. आम्ही नेत्यापेक्षा बापाला आणि पक्षापेक्षा समाजाला मानणारी प्रामाणिक लोक आहोत. हे गणेश केसकर 21 दिवस उपोषण केलं, कोण काय म्हणत असेल नसल मला त्या भानगडीत जायचं नाही, पण अत्यंत प्रामाणिक पोरगा, हे स्वतः एक उच्च विद्याविभूषित व्यक्तिमत्व आहे. यशवंत अण्णा गायके सामाजिक चळवळीमध्ये योगदान आहे. इथं विजूभाऊ तमनार बसलेले, त्यांचंही सामाजिक चळवळीमध्ये योगदान आहे. योगीजी धरम हे पण एक उच्च शिक्षित व्यक्तिमत्व आहे आणि सामाजिक प्रचंड तळमळ आहे. हे यांचं आपापल्या पद्धतीनं कार्य सुरू असतं. माझी विनंती भावांनो, कुणी काही म्हणत असेल, आम्ही या ठिकाणी बसलोय अत्यंत प्रामाणिकपणे समाजाचा हा लढा लढण्यासाठी बसलोय आणि आम्ही तुम्हाला प्रामाणिकपणे खात्रीशीर सांगतो की आत्ता सध्या जे वातावरण या राज्यामध्ये आहे, ज्या फडणवीसला आम्हाला 14ला आश्वासन दिलं होतं त्या फडणवीसांची खुर्ची आज धोक्यात आहे आणि त्यांना धनगरांच्या मतांची प्रचंड गरज आहे. भाजप सरकार जर उद्या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये येण्याची काही त्यांना आशा असेल तर ती फक्त धनगरांच्या भरोशावर, कारण धनगर हा भाजपचा बऱ्यापैकी वोटर आहे. म्हणून आज जर आम्ही या ठिकाणी दबाव निर्माण करू शकलो, असं म्हणतात की रडलं नाही तर सख्खी आई सुद्धा लेकराला पाजत नाही आणि इथं ही सावत्राई बसलेली आहे. आम्हाला ताकदीनं प्रामाणिकपणे एकत्र यावं लागेल. माझी विनंती महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधवांना की आपण या ठिकाणी ताकदीनं सहभागी व्हावं. हे आंदोलन हे कुणाच्या नेतृत्वात, कुण्या पक्षाच्या, कुण्या नेत्याच्या ऐकण्यात किंवा सांगण्यात अजिबात नाही. ज्या दिवशी, ज्या क्षणी महाराष्ट्रातला कोणताही बांधव हे सिद्ध करेल की हे जे चाललंय, ॲडव्होकेट विजय गोपने सरांनी कुणाची तरी सुपारी घेऊन हे केलंय, पांडुरंग मेरगळ कुणाची तरी सुपारी घेऊन फिरतात, दीपक बोराडे कोणाची तरी 15 दिवस झाले आज आम्ही घर सोडले, कपडे बदलले, आज बॅग आली माझी घरून जालन्याहून, 15 दिवस झाले मी जालन्याच्या बाहेर आहे. हे कोणाही सिद्ध करावं की दीपक बोराडे कोणाची तरी सुपारी घेऊन, कोणातरी नेत्याचं ऐकून, कोण्या पक्षाचं ऐकून हे आंदोलन करतोय का काही वेगळं कारण हे जर कोणी सिद्ध केलं, त्या दिवशी ज्या ठिकाणी तुम्ही म्हणाल हे सिद्ध करा, तिथं मी जाहीर तुमची फाशी द्या मला. याच्यातला एकही माणूस, एकाही माणसाचा कुठं काही फॉल्ट जर तुम्ही दाखवला, तुम्ही जिथं म्हणाल तिथं आणि जी शिक्षा समाज देईल ती शिक्षा भोगायला आम्ही तयार आहे. मग आज हे आंदोलन आम्हालाही सुद्धा राग आला दुपार, आम्ही चिडलो की यार यार नाही केलं पाहिजे, पण केलं काय पाहिजे मग आता? हे आंदोलन उभं राहतंय महाराष्ट्रात, ज्याला जिथं आंदोलन करायचं तिथं आंदोलन करा, आमचं काही म्हणणं नाही. पण हे आंदोलन <coughs> उभं राहिलंय याच्या मागची प्रेरणा, याच्या मागचा उद्देश, याच्या मागचा विचार अत्यंत प्रामाणिक आहे, शुद्ध हेतू आहे. 100% 24 कॅरेट हे लोक आहेत. त्याच्यामुळं कृपया कुणीही गैरसमज पसरवू नका, कुणीही गैरसमज करून घेऊ नका. निश्चितपणे या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं, या संयोजन टीमच्या वतीनं काही गैरसोय झाली असेल, कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील, त्याच्याबद्दल सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. परंतु इथं आमच्या प्रामाणिकपणाबद्दल कुणीही शंका घेऊ नये, कुणीही गैरसमज करून घेऊ नये, गैरसमज पसरवू नये, ही एक नम्र विनंती करतो. परत एक नम्र प्रार्थना करतो की भावांनो, हे आंदोलन आमच्यासाठी नाही आहे, हे आंदोलन आमच्या लेकरांच्या भविष्यासाठी आहे. आत्ता जर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण रूपी अमृताचा कलश आमच्यासाठी दिला, पण या प्रस्थापित भामट्यांनी हा कलश एका खोलीमध्ये बंद करून ठेवला. स्वर्गीय BK कोकरे साहेबांनी पहिला हातोडा मारला आणि हे बंद कुलूप तोडण्याचं काम, बंद खोली उघडण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून या आरक्षण रूपी अमृताचा लाभ माझ्या समाजाला, माझ्या जातीला होईल. दुर्दैवानं हे सगळे प्रयत्न फेल गेले. आतापर्यंत या महाराष्ट्रात प्रत्येकानं ज्याच्या त्याच्या परीनं, ज्याच्या त्याच्या क्षमतेनं हातोडा मारण्याचं काम केलंय, हे कुलूप तोडण्याचा आणि ती रूम उघडून हा अमृतरूपी आरक्षणाचा कलश घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं की आता ती वेळ आलेली आहे. शेवटचा हातोडा या कुलपावर बसणार आहे, हे कुलूप तुटणार आहे आणि धनगर जमातीला ST आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. कारण असं म्हणतात, लोहा गरम आहे, मार हातोडा. म्हणून आत्ता वातावरण योग्य आहे. हा शेवटचा हातोडा आपल्याला प्रामाणिकपणे एकजुटीनं, ताकदीनं मारायचा आहे, हे कुलूप तोडायचं आहे आणि 78 वर्षातला आमच्यावरचा अन्याय दूर करून हे बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण रूपी अमृत आम्हाला प्राशन करायचं आहे, आमच्या जमातीचं भलं करायचं आहे. म्हणून परत एकदा नम्र विनंती करतो की प्रामाणिकपणे आंदोलन चाललंय, आपण सुद्धा प्रामाणिकपणे आमची भावना समजून घ्या आणि प्रामाणिकपणे तन मन धनानं या आंदोलनाला ताकद देण्याचं काम करा. मी 100% मी काहीच करू शकत नाही. माऊली, विजय गोपने सर, इथं बसलेले प्रत्येक मंडळी, आम्ही काहीच नाही आहेत. मी नेहमी सांगत असतो, एकानं काहीच होत नाही, एकीनं काही होऊ शकतं. हे आमचं आंदोलन, आम्ही इथं बसलोय, हे आंदोलन यशस्वी करणं, सरकारवर दबाव आणणं, आमचं हक्क अधिकार मिळवणं, संविधानिक अधिकार आमचा मिळवून घेणं, हे सगळं मायबाप जनतेच्या हातामध्ये. आपण ठरवलं तर हे 100% यशस्वी होणार आहे. म्हणून मी शेवटची कळकळीची विनंती करतो की आपण प्रामाणिकपणे आम्हाला साथ द्या. धन्यवाद. जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. 15 मिनिटं नाही, 15 मिनिटं.
माऊली मांड्या मोठं दिसतो, मांड्या दुखायला लागल्या.
15 मिनिटं एवढा विषय करणं गरजेचं होतं ना.
नाही नाही, ते लय गरजेचं होतं.
हा, लय चुकीचे मॅसेज चालले काय लोकांना.
मी आता माझ्या टाकून दिले सगळे ग्रुपला आपलं देऊन.